नमस्कार बहिणीनो भावानो, आज बघा की किती आनंदाचा सण. पहिलं तर ह्या सणाला इतकं नटायची आहो, ती जित्राब ती रंगवायची ती सगळं असू द्या बरं का, पण माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा पोळा कशाचा व सण हाया, पण हाय गे धरले हातरून दहा वाजले त्या उठायचा पत्या नाही. नाही ह्या दोन तीन दिवसात बघा की सहा वाजताच घर हा घरनं निघून जात होतं, हलून जात होतं. मला कळ माहीत सुद्धा होत नव्हतं. आणि आज तरी सांगत होती त्या टायमिंगला जाऊ नका, वाटतंय चांगलं, कारण असं बाहेरचं काम केलं की पाचशेनं हजेरी होती, आणि असं इकडं गेलं की जरा जास्त काम असलं की पैसे येत होतं, जरा हजार रुपयेपर्यंत त्यांना असा येत होता पगार. म्हणून वड अपेक्षा अपेक्षाचा आता कसा भंग झाला बघितलं का, कसं आज उठनातच पोटात दुखतंय म्हणते ते. ह्या बाई मुतखड्याचे औषध आणलंय ती पण पिऊन आता बसले झोपले तर या काय खाय नाही तर काय नाही तर म्हणून दूध गरम करून दिलं, तेवढंच घेतलेलं बघा. का तर जेवले तर लई जास्त पोटात दुखते म्हणते ते. आता एकतर सण आणि त्यातनं हिने असं म्हणल्यावर काय सुचतंय का सांगा बरं. तरी सांगत होती पहिल्या दिवशी गेल्यावर पावसात भिजलं होतं, मला म्हणलं अगं तिथं पाल टाकून तसंच पॅकिंग केलंय. अहो थोडं का थोडं का तितकं आईस तर लोड करायचा म्हणजे काय जोक आहे का. तरी किती जण होता हो तुम्ही?
नऊ.
नऊ जण होते. नऊ जणात आयसर पण तरी पण जास्त होतं. आणि कॅरेट पॅकिंग ती कॅरेट उचलायची ती, त्यामुळे एवढा त्रास ह्यांना झाला या दोन तीन दिवसात. नको म्हणत होती, ज्या दिवशी दुखायला लागलं थोडं दुखत होतं त्यावेळेस सावध केलं, जाऊ नका म्हणलं, ऐकलं नाही. ऐकायचं कोणाचं काय गरज आहे मग कुणाची ऐकायची, आणि तू घरी बसून काय करायचं आहे. हे असलं आडवं बोलायचं व ऐकत तर काय नाही. तर आता कसं झालं ते बघितलं का, शरडा आहे ती राहिली मोठी जनावरं, त्या शरडासनी तर दावी दोरकांडी आणावं लागते ती का नाही सांगा बरं. आणि स्वतःच अजून काय म्हणते ते मला, आपल्याला शरडा आहे ती तीच मोठ्या जनावरांवर आहे ती निवत ती कर त्यांना खायला घाल, पण त्यांना कंड नाही ती, डावी नाही ती, डावी काय आहे ती पण नवीन कशाला केलंय हो. आज त्यांचा सण आहे, त्यां कराय पाहिजे या. त्यांची चूक आहे तर कसं काय बसली आता या. हा कशाची चूक आहे म्हणजे जाऊ नका म्हणून सांगितलं, तुमचं ऐकायचं काम असतं का नसतं सांगा बरं.
कशाची चूक आहे माझी? कामाला नाही जायचं तर घरात पैसा यायचा कुठनं?
पैशाचं काय तर झालं असतं, थोडक्यात समाधान मानावं. हा जास्त हजरी पडती म्हणून गेला तिकडं, जीवाचा हाल करून घेतला आज जाग्यावर, काय करायचं मग. धड तिथलं पण नाही हिथलं पण नाही, सगळं बंद पाडून ठेवायचं, थपाट टाकायचं सगळं.
काय आवड तुमचं तुम्हाला तर पटतं का हो तुमचं वागणं? मला माहित असतं वजन उचललं की जास्त त्रास होतो पोटातलं ते खडं. आता ते काय तर झालंच असेल की हालचाल झाल्यावर जास्त हल्ल्यावर ते दुखतच असणार आहे की. आता कॅरेटमध्ये काय थोडं वजन असतं का?
मग दुखतंय की.
हां, त्या डाळिंब त्याचं वजन किती असतं सांगा बरं. तुम्हाला मी म्हणलं होतं पॅकिंग आहे, तर तुम्ही काय म्हणला बॉक्स पॅकिंग, बॉक्सवर पण राहतं पण कॅरेट पॅकिंग आहे, आयसर लोड करायचा आहे. मी त्याच टायमाला वि ओळखलं होतं जास्त त्रास होणार आहे ह्यांना. ऐकायचं नाही व, नको म्हणलं होतं, राहू द्या.
घरी बसून पैसे येत नसते जोता.
हम्म, एवढं
अं, घरी बसून तर काय पोटातलं दुखायचं राहणार आहे.
अहो तुम्ही जर जास्तच हालचाल केली नाही तर कशाला दुखलं असतं हो तुमचं? हा, त्या दिवशी आलतो ना आपण औषध घेऊन, तेव्हापर्यंत तेव्हापासून काय त्रास नव्हता, आता झालाय त्रास.
मग घरी झोपून राहतो. मग ते तसंच असतं.
तुम्ही नीट असला तर सगळं नीट असतं बघा, घरचं वातावरण ते बरं असतं. असताना सुधीचं तुम्ही असलं काम लावलंय, आम्ही काय करायचं सांगा?
जा निवद ही कर जा.
निवद ती कर्जा हाय का कशात मन लागतंय का? तुम्ही असं झोपून राहायचं निवद कर्जा काय म्हणून करायचं? सुचाय तर पाहिजे माणसाला, हातातनं पडायला लागलं एक एक. झोपून राहायचं माणसाला दुसऱ्या काय सुचत नाही आणि काय नाही. असं कमवायचं ना असं घालवायचंय. अजून पोटात राहाय नाही, झोपले तर काय खाल्लं सुद्धा नाही म्हणून दूध गरम करून दिलं तर तेवढं योगा या ग्लासमध्ये तेवढंच पेले तर या. कशाच काय आणि काय कुणाला बोलायचंय? पण माणसानं ऐकण्याची पण कपॅसिटी ठेवावं माणसानं खरंच. काय तर आपल्यासाठी सांगते ती, काय तर हिताचं असतं, म्हणत नाही ते तसं. आता राहिलं तर बरं आहे, आणि गोळ्यावरती कवर होत नाही, दवाखान्यात नेऊन सलाईन ती लावा लागते तवा कुठं तर त्यांना बरं वाटतं. मग एवढा त्रास होतोय आपल्याला, आपण आधीच नीट राहायचं ना, नीटच वागायचं.
जा निवद ही कर जा जा. देवांना हे दाखव. आज पोळा आहे, तुझी काय कटकट लागली मागे.
कटकट नसती व काळजी असती म्हणून बोलतो माणूस, तुम्हाला कटकट वाटती ती. यायला टायमिंग रातच्या बारा एक एक कधी दोन, अहो नको म्हणत होती. आणि लांब लांबचा प्रवास अजून. काल कुठं गेलतो?
कोण रस
फोनशिरस आहे का जवळ आहे का?
लय लांब आहे.
लय लांब आहे म्हणजे अजून कुठं आहे मग ते?
लय लांब आहे, एक तासाचा रस्ता आहे.
हाय का, मी एवढं बोलते करते पण मला आडवं लावायचं चालू आहे. लय लांब नाही, एक तासाचाच रस्ता आहे, म्हणजे अजून जायचंच आहे. आज पण फोन आलता, मी स्वतः जाऊ दिलं नाही, जाऊ दिलं नाही, पण त्यांची पण कंडिशन पाक आज लईच खराब झाली आहे. मलाच म्हणलं मी जातच नाही आज, मला लय त्रास व्हायला लागलाय. जाऊ दे त्यांची, त्यांना तर कळलं, कारण स्वतः वेळ आल्याशिवाय कळत नाही. मला काय बरं वाटेना बघा, लागले ते कपडे घालायला, घेऊन जावं लागतं दवाखान्यात. सलाईन लावल्याशिवाय काय बरं वाटत नसतं. राहून राहून तर जास्त दुखायला लागलंय. नको म्हणलं मला लय चेडण व्हायला लागले, जावंच लागतंय. म्हणजे कसं त्यांची कंडिशन पण बघून मला पण वाटायला लागले दवाखान्यात जावं लागतंय. चांगलं असले पण नाही हो माणसाला नीट राहायचं कळत, मग ते आपल्या मनाच केलं की असं असतं. सांगत होती तुम्हाला त्रा मुतखड्याचा एवढा त्रास असतो, लोळते असं बसू सुद्धा वाटत नाही. आता जरा बरं तर बसले तर या, नाही तर काय नाही व सारखं झोपून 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 ती दुसरंच मग काय तर अजून हे होयाच. पावसा पाण्यात भिजलेलं ती वेगळंच, सर्दी झालेली ती वेगळीच, आणि ही अजून वाढताय पण कमी नाही.
तू ये जे असेल तर उरक, नाही तर मग कोणाला तर बोलवून.
झाले माझं काय उरकायचं आहे आता, आल्यावर करा येईल काय स्वयंपाक ती करायचं झाला निवतं ती. घरचं माणूस नीट नाही का काय करता सणन काय, ही मेन माणूस आहे. तरी बरं वाटलं तर बरं आहे बघा, नाही सलाय सलाईन तर शंभर टक्के लावावं लागते, त्याशिवाय ती नीटच होत नाही. तर आता मी आज आवरते, पोरगी पण गेले खेळायला, आता तिला घे घेऊन जात नाही आणि काय नाही, काय सुचत नाही. मग पाठदिसनं जाऊन आपलं इथं आपलं मोहरला गेलं की सलाईन लावते, तिथं सलाईन लावून येते.